नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्हा सर्वांचा मनपूर्वक आभार मानतो. त्याचं कारण जो प्रयत्न माझा चालू आहे 1 लाख यूट्यूब सबस्क्रायबरचा टप्पा पूर्ण करायचा, त्याच्यातला एक महत्त्वाचा प्रवास पूर्ण झाला आहे आणि ते म्हणजे 80,000, हो 80,000 सबस्क्रायबर हे आता मला मिळालेले आहेत. तुमच्या भरघोस पाठिंब्याला मनापासून धन्यवाद. गेला रविवार म्हणजे कुठला, 22 तारखेचा रविवारपासनं एक आठवड्यानंतर म्हणजे 29 तारखेला भारतीय संघ पुढचा सामना खेळणार आहे. एक आठवड्याची विश्रांती भारतीय संघाला मिळाली. माझ्या माहितीप्रमाणे 2 दिवस प्रत्येक खेळाडूला अशी मुभा दिली होती की बाबा तुम्हाला पाहिजे तशी सुट्टी घ्या, तुम्हाला घरी जायचं असलं तर तुम्ही घरी जा, तुम्हाला इथं थांबायचं असलं धर्मशालामध्ये हिमालयाच्या कुशीत तुम्ही तसं थांबू शकता, सरावाची सुविधा पाहिजे असले तरी सपोर्ट स्टाफ तुम्हाला मिळू शकेल. या सगळ्या सुविधा देऊन 2 दिवस रिलॅक्स करून नंतर सगळेजण माझ्या मते 26 तारखेला जमणार आहेत. कुठे तर लखनौला. मी सुद्धा लखनौच्या वाटेला हळूहळू लागणार आहे. आणि त्याच्या अगोदर मी जे गेल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रॉमिस केलं होतं की आपल्याला क्रिकेट काय काय शिकवतं याच्याबद्दल मी तुमच्याशी बोलीन मोहम्मद शमीबद्दल. गेल्या सामन्यामध्ये मोहम्मद शमी खेळला आणि त्यांनी पुनरागमन करत असताना 5 विकेट काढून न्यूझीलंड संघाला हादरवून सोडलेलं होतं. आणि त्याच्यानंतर जेव्हा प्रेस कॉन्फरन्स झाली त्याच्यामध्ये जे शमीनी विचार मांडले त्याच्यातनं मला खूप काही शिकायला मिळालं. शमीला जेव्हा प्रश्न विचारला गेला की बाबा रे तू संघामध्ये नव्हतास, एवढा सिनियर बॉलर तू आहेस आणि पदार्पण पुनरागमन केल्यानंतर धाडकन तू 5 विकेटही काढून दिल्या, त्यामुळे तू जेव्हा संघात नव्हतास तेव्हा तू कसं ते हँडल करत होता? खूप सुरेख उत्तर त्यांनी दिलं. तो म्हणला लक्षात घ्या, हा भारतीय संघ आहे, 15 जणांची निवड होते 140 कोटी लोकांच्यातनं, त्यामुळे पहिल्यांदा मी स्वतःला भाग्यवान समजतो की अरे 15 जणांमध्ये माझी वर्णी लागली. त्याच्यानंतर तुम्हाला हे लक्षात घेतलं पाहिजे की जेव्हा संघ निवड होते, संघामध्ये 11च खेळाडू खेळले जातात, 4 जण कोणाला ना कोणाला तरी बाहेर बसायलाच लागणार, क्रमप्राप्त आहे. चला हार्दिक पंड्याला दुखापत नाही तरी 3 जणांना बाहेर बसायला लागणार. त्यामुळे माझी चिडचिड जळजळ अजिबात होत नव्हती. त्यातनंही हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे, भारतीय संघाची कामगिरी कशी होत होती, उत्तम कामगिरी करत होते, चांगलं क्रिकेट खेळून ते जिंकत होते. मग मला चिडचिड करण्याचं काय कारण? मी तर असं म्हणेन, असं तो म्हणत होता, मोहम्मद शमी म्हणत होता, मी तर असं म्हणेन की त्यावेळेला मला बाकीच्या खेळाडूंच्या यशामध्ये आनंद घेता आला. त्यांनी एक पॉज घेतला आणि नंतर तो हलकेच, तो अत्यंत तिखट बॉलिंग करतो परंतु बोलायला एकदम हसऱ्या चेहऱ्याने मजेदार पद्धतीने तो बोलत असतो. त्यांनी पॉज घेतला आणि तो म्हणला, ही फार महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्हाला सांघिक खेळ खेळत असताना दुसऱ्याच्या यशामध्ये आनंद घेता यायला पाहिजे. माझ्या दृष्टीने हे खूप मोठं लर्निंग होतं, कारण जेव्हा तुम्ही नोकरी करता, जेव्हा तुम्ही व्यवसाय करता, जेव्हा तुम्ही सांघिक खेळ खेळता त्यावेळेला तुम्हाला दुसऱ्याच्या यशामध्ये आनंद घेता येतो का?
कारण जर तो तुम्हाला घेता आला नाही तर एक माणूस म्हणून तुम्ही इतके कुचकामी ठरता. जर शमीसारखा खेळाडू जो संघातला वरिष्ठ बॉलर आहे, सर्वात जास्त अनुभवी बॉलर आहे, तो जर का हे म्हणतो, आपल्याला समजावून सांगतो की मला खेळता आलं नाही परंतु मी दुसऱ्याच्या यशात आनंद घेत आलो म्हणून हे शक्य झालं. अश्विननी सुद्धा ही गोष्ट एकदा बोलून दाखवली होती. कारण काय आहे, उद्या जर समजा तुम्ही मनाने कोते असला, चांगले नसला, तर तुम्ही असा चेहरा करून बसणार ड्रेसिंग रूममध्ये की अरे मला नाही घेतलं आणि त्याला घेतलं, वातावरण तुम्ही खराब करून टाकणार. आणि ती गोष्ट सांघिक गोष्टींमध्ये चांगली नसते. खेळाचंच नुसतं उदाहरण नाही, नोकरीचं उदाहरण घ्या, व्यवसायाचं उदाहरण घ्या. मला कल्पना आहे नोकरी करत असताना सुद्धा तुम्हाला योग्य वेळी योग्य संधी मिळतेच असं नाही, थांबायला लागतं तुम्हाला. परंतु हे थांबत असताना जर तुमच्या कंपनीची, जर तुम्ही नोकरी करताय त्या जागेची, तुमच्या व्यवसायाची भरभराट होत असली, लोकं चांगले काम करत असले, तर त्यावेळेला शांत राहिलं पाहिजे. थोडासा विचार करून जर सांघिक खेळाडू म्हणून तुम्ही विचार करत असला त्या संस्थेचा, तर तुम्ही हसऱ्या चेहऱ्याने वावरलं पाहिजे. कित्येक वेळेला अशी सुद्धा परिस्थिती याच्यातनं मला आठवते असं की तुम्हाला असं वाटत असतं की तुम्ही जास्त काम करताय, त्या मानाने तुमचा बॉस कमी काम करतोय. म्हणजे समजा तुम्ही असिस्टंट मॅनेजर आहात, बॉस मॅनेजर आहे आणि तुम्ही जास्त काम करताय, क्रेडिट मात्र मॅनेजरला मिळतंय. होऊ शकतं असं, ॲब्सोल्युटली होऊ शकतं. पण इथे एक उदाहरण डोळ्यासमोर घ्या. प्रत्येकालाच प्रमोशनची शिडी चढायची असते. ती शिडी चढत असताना जेवढी ती प्रमोशन मोठं असतं तेवढी शिडी उंच असते, जबाबदारी जास्त असते. त्यामुळे ती शिडी माणूस वरती पटकन कसा चढू शकेल जर खाली कुणीतरी ती शिडी घट्ट धरून ठेवली असली तर. तुम्ही ती शिडी धरा. जर तुमचा मॅनेजर त्या शिडी घट्ट धरण्यामुळे पटकन वरती होऊन मॅनेजरचा असिस्टंट जनरल मॅनेजर होत असला तर हे लक्षात घ्या, जोपर्यंत तो मॅनेजरचा असिस्टंट मॅनेजर होत नाही तोपर्यंत तुम्ही असिस्टंट मॅनेजरचे मॅनेजर कसे होणार. अजून एक तुम्हाला लॉजिकल नियम सांगतो, जो शिडी घट्ट पकडतो त्यालाच नंतर त्या शिडीवरती पाय ठेवून वरती जायची संधी मिळते, हो का नाही? एक सेकंद विचार करा. मी म्हणतो माझ्या सगळ्याच गोष्टी तुम्हाला आवडतील पटतील असं नाही, पण एक सेकंद विचार करा. अजून एक गोष्ट शमीनी त्यावेळेला सांगितलं की ड्रेसिंग रूममधलं वातावरण, हे म्हणजे प्रेस कॉन्फरन्स नंतर सुद्धा थोडंसं बोलणार तो म्हटला ड्रेसिंग रूममधलं वातावरण ते आमचं घर असतं, घरातलं वातावरण, तिथली चर्चा, तिथे सगळे खेळीमेळीने राहतायत की नाही ह्याच्यावरती कामगिरी बरीच अवलंबून असते. आत्ताच्या घडीला भारतीय संघातलं वातावरण अत्यंत खेळीमेळीचं आहे. त्यामुळे जर मला घेतलं नाही, अश्विनला घेतलं नाही आणि आम्ही चेहरा पाडून बसलो तर ते वातावरण चांगलं नाही राहणार. वातावरणाच्या बाबतीत मला एक खूप विचित्र उदाहरण द्यावं असं वाटतं. एक सेकंद तुम्ही विचार करा, एक सेकंद विचार करा. शेण पडलेलं आहे, शेण, घाण शेण पडलेलं आहे, त्याच्यावरती काय बसतात? माशा बसतात, बरोबर? आणि जर फुलाचा ताटवा असला, छान ताज्या फुलांचा सुवासाचा, त्याच्यामध्ये मध असलेल्या याचा फुलांचा ताटवा असला, त्याच्यावरती कोण बसतं? त्याच्यावरती फुलपाखरू बसतं, त्याच्यावरती एखादा हमिंगबर्ड येऊन त्याच्यातला मध खाऊन जातो. हे उदाहरण मी तुम्हाला एवढ्या करता देतोय, सांघिक ठिकाणी खेळत असू दे, सांघिक ठिकाणी काम करत असू देत, जर तुम्ही शेण बनलात तर तुमच्यावरती माशा बसतील. जर तुम्ही सुगंधी फूल, तुमचं व्यक्तिमत्व एखाद्या सुगंधी आणि मध असलेल्या फुलासारखं असलं तर त्याच्यावरती माशा नाही बसणार, त्याच्यावरती फुलपाखरू नाचेल, बागडेल, त्याच्यावरती हमिंगबर्ड किंवा दुसरे पक्षी हे मध खायला येतील. आपल्या हातात आहे आपण कसं जगायचं, आपल्या हातात आहे. शेण बनायचं की लोकं नाकाला रुमाल लावून जातील, का सुंदर फुलांचा ताटवा बनायचा, आपल्या हाती आहे. पाडगावकर जसं म्हणतात, कोणी कसं जगायचं ज्या ते त्यांनी ठरवायचं, तशा टाईपची ही गोष्ट मला वाटते शमीच्या ह्याच्यातनं मला ते शिकायला मिळाली. अजून एक शेवटचा पॉईंट, शमी म्हणला संधी मिळस तोपर्यंत वाट बघणं हेच क्रिकेट शिकवतं. जेव्हा संधी मिळत नसते तोपर्यंत तुम्ही घाई गडबड आदळआपट करून काहीच होत नाही, कारण तुमची एनर्जी वेस्ट होते, तुम्ही नकारात्मकतेकडे निराशेकडे खेचले जाता. हेच जर का तुम्ही शांत राहिलात आणि जर का स्वतःला समजावत राहिला, जर तुमच्याशी होणारा संवाद नीट असला तर त्याच्यानंतर तुम्ही चिडचिड करत नाही, शांतपणे तुम्ही संधीची वाट बघता आणि संधी मिळाल्यानंतर तुम्ही सर्वस्वपणाला लावून सर्वोत्तम कामगिरी करायचा प्रयत्न करू शकता. शमीनी मला वाटतं तेच केलं, म्हणून तो नुसता न्यूझीलंडविरुद्ध खेळला नाही तर पुनरागमन करत असताना 5 विकेट मिळवल्या. आणि एक लक्षात घ्या, शमी आवडू देत, शमी न आवडू देत, किंवा कुठलाही माणूस आवडू देत, कुठलाही माणूस न आवडू देत, कुणी जर का 5 विकेट काढल्या, कुणी जर का 100 रन्स केल्या तर समोरच्या माणसांना ऑप्शन काय राहतो? एकच ऑप्शन राहतो, उभं राहायचं आणि टाळ्या वाजवायच्या. शमी करता तेच झालेलं आहे. भारतीय संघाने त्याच्यावरती अन्याय केला का? अजिबात नाही. अत्यंत विचारपूर्वक दरवेळेला हा विचार करून निर्णय घेतला जात होता की 11 जणांमध्ये कोणाला खेळवायचं, कॉम्बिनेशन काय पाहिजे. कित्येक जण ही आरडाओरडी करत सुटलेत, हे कसला तर शार्दूल ठाकूर. अरे संघ व्यवस्थापन काहीतरी विचार करत असतं, तो विचार करून निर्णय घेत असतं. त्यांच्याकरता 15 प्लेयर समान असतात. संघाची बांधणी कशी असली पाहिजे, कुठला सर्वोत्तम संघ जिंकून देईल याचा विचार करून ते 11 जणांची निवड करतात. त्यामुळे शार्दूल ठाकूरला घेण्यामागेही विचार होता, शमीला घेण्यामागेही विचार होता. आता शमीनी विकेट काढल्यात, हा आनंदाचा भाग आहे. जर ही गोष्ट स्वतः शमी समजून घेऊ शकतो तर आपण का समजून घेऊ शकत नाही? जर शमी 3 मुद्दे मांडू शकतो तर आपण ते 3 मुद्दे जे आहेत, जे मी तुम्हाला आत्ता बोलताना समजावून सांगितले, ते आपण रोजच्या जीवनात वापरून अजून छान माणूस का नाही बनवू शकत? बघा, विचार करा, पटलं तर व्हय म्हणा. फक्त त्याच्याकरता परत एकदा विनंती करतो, आता 20,000 सबस्क्रायबरचा अजून शेवटचा टप्पा पार करायचा आहे, त्याच्याकरता तुमची साथ पाहिजे. म्हणून माझं हे फेसबुक पेज, माझं यूट्यूब चॅनल, माझं Instagram channel please subscribe, like आणि शेअर करा. Bye bye.